नमस्कार, माझं नाव सौरभ निवृत्ती मराठे. देशाला स्वातंत्र्य मिळालं, परंतु त्याचा आपल्या जीवनावरती झालेला हलकासा परिणाम पाहूयात. छोटीशी पाऊलवाट राष्ट्रासाठी. स्वतंत्र दिवस. देश स्वतंत्र झाला, परंतु स्वतंत्र विचारांचा ओढा नकळत त्या अथांग समुद्रापासून वंचित आहे. देश स्वतंत्र झाला, परंतु देशावरील प्रेम थोडंसं ठिसूळ होऊ लागलं आहे. देश स्वतंत्र झाला, परंतु शरीरामधील मनुष्यशक्ती हरवत चालली आहे. देश स्वतंत्र झाला, पण ज्यांनी प्राण ओतले त्या शूरवीरांच्या आठवणी थोड्याशा ठिसूळ होत चालल्या आहेत. देश स्वतंत्र झाला, परंतु आजही जीवित असणाऱ्या अमर शूरवीरांच्या वारसांना हवा तसा मान सन्मान मिळायला हवा हा विचार कुठेतरी हरवत चालला आहे. देश स्वतंत्र झाला, पण देशासाठी जगायचं थोडं कमी पडतं आहे. देश स्वतंत्र झाला, परंतु संस्कृतीची विकृतीकडील पावले थोडीशी गडद होऊ लागली आहेत. देश स्वतंत्र झाला, पण देशाला काहीतरी अर्पण करायचं आहे हा विचार कुठेतरी हरवत चालला आहे. देश स्वतंत्र झाला, पण स्वतंत्रपणे एकत्र येऊन सामाजिक विचारांची चर्चा कुठेतरी हरवत चालली आहे. देश स्वतंत्र झाला, परंतु देशाच्या प्रगतीची जबाबदारी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे सामाजिक व्यक्तिमत्वांवर आहे याचा नकळतपणे अस्वीकार होऊ लागला आहे. देश स्वतंत्र झाला, परंतु तिरंग्यावरील प्रेमाची उंची फक्त सव्वीस आणि पंधरा या तारखांनाच. देश स्वतंत्र झाला, पण तीनशे त्रेसष्ट दिवस देशांवरील प्रेमाची उंची नकळत मावळत चालली. फुल न फुलाची पाकळी देशासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.